नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
यंदा बाप्पा शाडूचा या उपक्रमास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कार्यशाळेत बालकलाकारांनी साकारले शाडूचे श्री गणेश. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि जलप्रदूषणास आळा घालण्यासाठी नागरिकांनी येत्या गणेशोत्सवासाठी शाडू मातीचीच मूर्ती तयार करावी, खरेदावी याकरिता यंदा बाप्पा शाडूचा हा उपक्रम महापालिकेच्या पर्यावरण व प्रदूषण विभागामार्फत राबविला जात आहे. मुले म्हणजेच विद्यार्थी हेच भविष्यातील देशाचे सुजाण नागरिक असल्याने या विद्यार्थ्यांमार्फत शाडू मूर्तींची संकल्पना घरोघरी पोहोचावी यासाठी काल महापालिकेच्या आचार्य अत्रे रंगमंदिरात शालेय विद्यार्थ्यांसाठी पर्यावरण व प्रदूषण नियंत्रण विभागाच्या कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे व उपअभियंता मुराई यांच्यामार्फत शाडू मूर्तीच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत महापालिका परिक्षेत्रातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महापालिका परिसरातील संतोष जांभूळकर, गुणेश अडवाळ, शेखर इश्वात आणि सचिन गोडांबे या अनुभवी मूर्तिशिल्पकारांनी या कार्यशाळेत आपणच आपला बाप्पा बनवा या कार्यशाळेच्या ब्रीद वाक्यासोबतच उपस्थित असलेल्या सुमारे 400 विद्यार्थ्यांना श्री गणेश मूर्ती साकारण्याबाबत मार्गदर्शन केले. महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी देखील शाडू मातीचीच मूर्ती का बनवावी याबाबत विद्यार्थ्यांशी सुलभ संवाद साधत त्यांचे प्रबोधन केले. या कार्यशाळेत उत्कृष्टरित्या बाप्पाची मूर्ती साकारणाऱ्या कु भाग्येश दहिवलकर, मोहिंदर सिंग काबुल सिंग शाळा, कु पूर्वा साबळे, गणेश बापूराव आघारकर शाळा, कु पूर्वेश काकडे सुभेदार वाडा विद्यालय, कु दिव्यराज कावरे सुभेदार वाडा विद्यालय यांचा अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या समयी महापालिका आयुक्त अभिनव गोयल, मुख्य लेखापरीक्षक सुरेश बनसोडे, पर्यावरण व प्रदूषण नियंत्रण विभागाच्या कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे, शिक्षणाधिकारी विजय सरकटे तसेच महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. डोंबिवलीतही हरिभक्त परायण संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी सभागृह येथे पुढील आठवड्यात अशा कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार असून या कार्यशाळेत डोंबिवलीतील शाळांमधील विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून भरघोस प्रतिसाद द्यावा असे आवाहन महापालिकेच्या पर्यावरण व प्रदूषण नियंत्रण विभागामार्फत करण्यात येत आहे. Bureau report, TitwalaNews, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.